आज आपण करणार आहोत चुलीवरचं अस्सल ठेचा भाकर. गावच्या सुगंधासोबत पहिल्याच घासात जिभेला पाणीच पाणी. आणि मी तुमची दामिनी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे Chulivarche Thecha Bhakar. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पहिल्यांदा येथे कळण्याचे पीठ छान असे मळून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गरम पाण्यात किंवा थंड पाण्यातही मळू शकता. छान असा आपल्याला गोळा तयार करायचा आहे. येथे पीठ छान असे मळून झाल्यानंतर आपल्याला त्याचा छान असा गोळा तयार करायचा आहे. जाडसर कण्याची भाकर हाताने थपा थपा करत मस्त अशी पसरवायची. भाकरीचा आकार गोलच आला पाहिजे छानपैकी. गोल गोल करण्याची भाकर हाताने थपा थपा करत पसरवायची. चुलीच्या आगीत तव्यावर ठेवली की सुगंध बस असं वाटेल की गावातच आहो आपण. भाकरीच्या दोन्ही बाजू आपल्याला छान अशा भाजून घ्यायच्या आहे आणि त्याचे कळ पण आपल्याला चांगले कुरकुरीत असे बनवायचे आहे. येथे ना भाकर फुगवायची छान अशी आपल्याला एक ट्रिक दाखवली आहे, चला तर ती बघूया. आहा, छान अशी टम्म फुगलेली कुरकुरीत भाकर तयार आहे. चला तर मग आता वळूया आपल्या सुपर हिरोकडे, म्हणजे चुलीवरचा ठेचा. यासाठी पहिल्यांदा मिरच्या भाजून घ्यायच्या आहे, त्यामध्ये थोडा लसूण पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मिरची आणि लसूण छान असा भाजून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर मिक्स करायची आहे आणि आपल्या चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि त्याला चांगले परतून घ्यायचे आहे. ठेचा कुटणे किंवा खरडणे म्हणजे जिम नाही हो, पण ना ताकद मात्र दुप्पट होते. हे तिखट असं जिभेला झटकाच देईल पण मनाचा फुल बॅटरी चार्ज होईल. अशी गावठी चव आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.